शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मिरची पिकाची लागवड करायची आहे. काही शेतकऱ्यांनी मिरची पिकाची लागवड केलेली आहे, पण तुम्हाला जर मिरची पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचंय, आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची. त्याचं कारण या व्हिडिओमध्ये आपण मिरची वेळापत्रक भाग दुसरा, मिरची पिकाला लागवड केल्यानंतर रोपं जगवण्यासाठी तीन महत्त्वाच्या आळवण्या ड्रिंचिंग कधी करणं गरजेचं आहे, कोणत्या करणं गरजेचं आहे आणि ह्या ड्रिंचिंग आळवण्या केल्यामुळे मिरची पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन कशा पद्धतीने वाढेल याची माहिती आज आपण घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, मागील दोन दिवसापूर्वी आपण मिरची वेळापत्रक भाग पहिला याची माहिती पाहिली. ती व्हिडिओ पाहिली नसेल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला आहे, तिथं जाऊन बघा. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण मिरची वेळापत्रक भाग दुसरा, मिरचीला तीन महत्त्वाच्या आळवण्या ड्रिंचिंग याची माहिती पाहतोय. मग ही माहिती आहे तरी कशी? ह्या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचं कारण Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर टोटल दोन लाख बारा हजार शेतकरी बांधव जोडले गेलेले आहे. इथून मागे आपण ज्या मिरचीच्या व्हिडिओ बनवलेल्या आपल्या चॅनलवर मिरची पिकाच्या फक्त सातशे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळं शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मिरचीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन शंभर टक्के निघणार. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ज्यावेळेस मिरची लागवड करायची असते त्यावेळेस रोपांची व्हरायट्यांची निवड करणं गरजेचं आहे. कारण जर आपल्याकडं रोपं बियाणं व्हरायटी चुकली आणि पुढं जाऊन तुम्हाला उत्पादन निघालं नाही, रोपं डॅमेज निघाली, रोपं खराब निघाली, जास्त मर झाली तर आपल्याला मिरचीचं उत्पादन निघत नाही. त्याच्यासाठी मिरचीचे रोपं घेतेवेळी पंचवीस ते तीस आणि पस्तीस दिवसाची असणं गरजेचं आहे. आता मिरचीची लागवड आपण मल्चिंग पेपरवर किंवा पाटपाण्यावर करतो, पण मिरची लागवड झाल्यानंतर मिरचीची रोपं जगवायची, मिरचीला जोमदार फुटवा निघाला पाहिजे आणि मिरचीची एकंदरीत रोपं जोमदार वाढली पाहिजे. तर त्याच्यासाठी मिरची लागवड केल्यानंतर मिरची पिकाला आपल्याला ज्या तीन महत्त्वाच्या आळवण्या ड्रिंचिंग पाहिजेत त्यातली पहिली महत्त्वाची ड्रिंचिंग म्हणजेच आळवणी ही बरोबर तिसऱ्या दिवशी मिरची प्लांटेशन झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी करायची. आता ही आळवणी कोणती करायची तर दोन आळवण्या सांगतोय.
दोन्हीपैकी कोणती एक आळवणी करा. पहिली आळवणी ड्रिंचिंग सांगतोय रासायनिक ह्युमिक ॲसिड प्लस बाविस्टीन. ह्युमिक ॲसिड आपल्याला प्रति एकरसाठी पाचशे ग्रॅम, तर यामध्ये बाविस्टीन आपल्याला प्रति एकरसाठी पाचशे ग्रॅम एकत्र दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये करायचं आहे. ही आळवणी ड्रिंचिंग आपल्याला बरोबर तिसऱ्या दिवशी मिरचीला करायची आहे. आता तुम्हाला जर ही रासायनिक आळवणी असेल ही करायची नाही, ड्रिंचिंग करायची नसेल, जैविक सांगतो. ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि मायक्रोरायझा. ट्रायकोडर्मा आपल्याला अर्धा किलो घ्यायचे, सुडोमोनास अर्धा किलो, मात्र मायक्रोरायझा आपल्याला फक्त शंभर ग्रॅम दोनशे लिटरच्या पाण्यात घ्या आणि याची दाट आळवणी करा, कारण ही जैविक असल्यामुळे कोणत्याही पद्धतीचं तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आता शेतकरी मित्रांनो, ही पहिली आळवणी केल्यामुळे होणारे जबरदस्त फायदे नंतर न सांगतो. आता आपण मिरची पिकाला दुसरी महत्त्वाची आळवणी ड्रिंचिंग याची माहिती पाहू. आता ही दुसरी मिरचीला आळवणी ड्रिंचिंग कधी करायची, तर बरोबर सहाव्या दिवशी करायची. कोणती करायची आहे, तर चौदा अठ्ठेचाळीस कॉम्पोचं खत आहे, प्रति एकरसाठी एक किलो. यामध्ये आपल्याला काय घ्यायचंय, जे ऑर्गॅनिक कार्बन, मग ते एनकार्ब घ्या किंवा सिबॉन घ्या. आता चौदा अठ्ठेचाळीस प्रति एकरासाठी एक किलो हे अवेलेबल होत नसेल तर तुम्ही आदासकाची ग्रेड तेरा पासष्ट प्रति एकरसाठी एक लिटर घेऊ शकता. आता जे ऑर्गॅनिक कार्बन तुम्हाला सांगितले सिबॉन किंवा जे एनकार्ब प्रति एकरसाठी एक लिटर. आता ही आळवणी आपल्याला दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये घेऊन करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर या दुसऱ्या आळवणीमुळं म्हणजे मिरचीला जी दुसरी आळवणी बरोबर सहाव्या दिवशी करणार आहोत ना, या आळवणीमुळे होणारे जबरदस्त फायदे पुढे जाऊन शकतो. आता मिरची पिकाला तिसरी महत्त्वाची आळवणी ही कधी करायची, कोणती करायची, ज्या वेळेस तुमचं मिरची पीक बरोबर नवव्या दिवसाचं होईल, म्हणजे नवव्या दिवशीच आपल्याला याची आळवणी करायची आहे. कोणती करायची आहे, Volume Flexi plus Biovita X. Volume Flexi प्रति एकरसाठी शंभर मिली, तर बायोविटा एक्स प्रति एकरसाठी पाचशे एम एल. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. आता मिरची पिकाला ह्या तीन महत्त्वाच्या ज्या मी तुम्हाला आळवण्या सांगितल्यात, ड्रिंचिंग सांगितल्यात, तर याची सविस्तर होणारे जबरदस्त फायदे कशा पद्धतीने मिरचीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन निघेल. तर पहिली आळवणी ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, मायक्रोरायझा किंवा ह्युमिक बाविस्टीन यामुळे काय होणार आहे, तुम्ही जी मिरचीची रोपं लावलेली आहेत ना, तर पांढऱ्या मुळांचा विकास जास्त प्रमाणे होणार. जमिनीमध्ये जी बुरशी आहे तर ही नाहीशी करण्याचं काम बुरशीनाशक करणार आणि एकंदरीतच तुमच्या मिरचीची जोमदार वाढ, जी शंभर टक्के तुमची मिरचीची रोपं लावलेली आहेत ना, ही जगण्यात जास्त प्रमाणे मदत होणार. त्याच्यानंतर मिरची पिकाला दुसरी महत्त्वाची आळवणी सांगितली होती सहाव्या दिवशी चौदा अठ्ठेचाळीस कॉम्पोस्ट एक किलो किंवा तेरा पासष्ट आदासकाचं एक लिटर आणि यामध्ये आपल्याला जे सिबॉन असेल किंवा एनकार्ब असेल हे घेतल्यामुळे फायदे लक्षात घ्या. तुम्हाला काय होणार आहे, चौदा अठ्ठेचाळीस किंवा तेरा पासष्टमुळं दोन्हीपैकी कोणतंही घ्या, नवीन शेंडा जास्त प्रमाणे निघणार, फुटवे जास्त प्रमाणे तुमच्या मिरचीचे झालेले तुम्हाला एकंदरीत दिसणार. एकंदरीतच डेरेदार तुमच्या मिरचीचं रोप हे झालेलं तुम्हाला दिसून येणार फक्त पाच ते सहा दिवसात. आता एन कार्ब आपण यामध्ये काय घेतोय, एन कार्बमध्ये काय ऑर्गॅनिक कार्बन आहे, याचा वास अगदी घाण आहे, त्यामुळं याची आळवणी करताना एक लक्षात घ्या, जिथं आपलं प्लॉट आहे ना मिरचीचा तिथंच सावलीत कुठेतरी हे द्रावण तयार करा. यामुळं जमीन भुसभुशीत होणार, पांढऱ्यामुळे जास्त प्रमाणे वाढणार आणि एकंदरीतच रेकॉर्ड ब्रेक तुमच्या मिरचीची वाढ योग्य पद्धतीने झालेल्या जी छोटाली रोपं आहे ना ही रेकॉर्ड ब्रेक मस्त डेरेदार झालेली तुम्हाला एकंदरीत दिसून येणार. आता राहिला प्रश्न मिरचीला तिसरी आळवणी जी नवव्या दिवशी तुम्हाला सांगितली वेळापत्रकानुसार, तर वेलम फ्लेक्सीमुळे काय होणार आहे, प्रति एकरासाठी शंभर एम एल झाड कडू पडणार, जमिनीतली कीड नाहीशी होणार, जी खोडकीड आहे तर ही अजिबात येणार नाही आणि यामध्ये बायोटॅक्स सांगितल्यामुळं संपूर्ण अन्नद्रव्य तुमच्या मिरचीच्या झाडाला मिळणार, सीविड आहे यामध्ये, त्यामुळे जमिनीत भुसभुशीत प्लस तुमच्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त प्रमाणे वाढलेली एकंदरीतच दिसून येणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो मिरची लागवड करायची, मिरची लागवडही केलेली आहे, पण मिरचीला कशा पद्धतीने पुढे नियोजन करायचे, मिरचीची रोपं कशा पद्धतीने आपल्याला जगवायची, तर याच्यासाठी मिरची वेळापत्रक भाग दुसरा ही व्हिडिओ आपण आज बनवलेले आहे. या व्हिडिओमध्ये मिरचीला तीन महत्त्वाच्या आळवण्या, ड्रिंचिंग कोणत्या करायच्यात, कधी करायच्यात आणि ह्या ड्रिंचिंग आळवण्यांमुळे मिरची पिकाला होणारे जबरदस्त फायदे आणि पुढे जाऊन तुमचं मिरचीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन कशा पद्धतीने वाढेल, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, तुम्ही मिरची लागवड केली असेल, कशा पद्धतीने नियोजन केलंय, कोणती मिरची लावलेली आहे, कशा पद्धतीने लावलेली आहे, ही देखील कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.